नमस्कार, मी नीना, Anu Neenu vlogsच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. क्रिसमस वेकेशन जवळ आले, फिरायचा प्लॅन बनवायचा आहे, लांब नाही जवळचाच, तर मुंबई पुण्यापासून जवळ असलेलं आणि अतिशय सुंदर असं ठिकाण म्हणजेच दापोली. दापोली हे पुण्यापासून दोनशे किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट घेणार असाल तर पुणे मुंबई इथून दापोली बस स्टॉपपर्यंत तुम्हाला बस सुविधा उपलब्ध आहे. आणि तुम्ही ट्रेनने ट्रॅव्हल करणार असाल तर जवळचं रेल्वे स्टेशन खेड, त्यापुढे ट्रॅव्हल करण्यासाठी तुम्हाला लोकल बस किंवा रिक्षाच्या सोयी उपलब्ध आहेत. Karde beach. Karde beach हा दापोलीपासून बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा बीच सर्वात स्वच्छ, शांत आणि लांब समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. गर्दी कमी असल्यामुळे शांतपणे फिरण्यासाठी आणि विश्रांतीसाठी खूप उत्कृष्ट असा बीच आहे. बीच जवळ अनेक चांगले हॉटेल्स आणि होमस्टेज आहेत. तिथे असलेल्या बीचपैकी सागरराज रिसॉर्टला आम्ही राहिलो होतो. बीचवरती सोनेरी मऊसर वाळू आहे, त्यामुळे अनवाणी पायाने फिरायलाही बीचवर खूप छान वाटतं. बीच खरंच खूप क्लीन आहे. पाणी अगदी नितळ वाटतं, त्यामुळे या पाण्यात चालायचा किंवा भिजायचा मोह आवरत नाही. बीचवर तासनतास शांत बसून सूर्यास्त न्याहाळत बसायला खूप सुंदर वाटतं.
आम्ही ज्या रिसॉर्टला राहिलो होतो तिथे संध्याकाळच्या वेळेत रेन डान्स ऍक्टिव्हिटी होती.
डान्स कर हा.
जेवण झाल्यावर रात्री थंडी होती म्हणून बोनफायरची ऊब घेत बसलो होतो. आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये राहिलो होतो तो अगदी समुद्रकिनाऱ्यासमोरच होता, त्यामुळे तिथून सकाळ संध्याकाळ रूममधना समुद्राचा व्ह्यू जो येत होता तो अप्रतिम होता. सकाळी उठून आम्ही बीचवर मस्त फेरफटका करायला गेलो. समोर जरा पुढे चालत गेल्यावर तिथे जणू काही रॉक गार्डनच होतं. त्या रॉकचे स्कल्पचर अगदी कोरल्यासारखे वाटत होते. कर्देपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेला हा ladghar beach. Ladghar बीचवरची वाळू लालसर असल्यामुळे त्याला ताम्रवर्णी बीच पण म्हणतात. प्रत्येक एका बीचवर आपला वेगळाच असा सूर्यास्ताचा देखावा असतो. प्रत्येक ठिकाणी आपली वेगळी शांतता आणि निरागसता असते. कर्देपासून लाडघरच्या दिशेने पुढे चौदा किलोमीटर अंतरावर भगवान परशुराम भूमी आहे. एका मोठ्या पृथ्वीच्या गोलाकार मॉडेलवर भगवान परशुरामांची उभी मूर्ती आहे. इकडचं वातावरण अगदी शांत, स्वच्छ आणि धार्मिक आहे, त्यामुळे मन खूप प्रसन्न होतं. हे ठिकाण टेकडीवर असल्या कारणाने इथून समुद्र, डोंगर, हिरवळ असं निसर्ग सौंदर्य खूप सुंदर दिसतं. कर्दे बीचला सेंटर पॉइंट पकडला असता परशुराम भूमी आणि लाडघर हे एका रूटला आहेत आणि दुसऱ्या रूटला हर्णे, मुरुड, सुवर्णदुर्ग फोर्ट, kelashi किंवा aanjarle अशी ठिकाणं आहेत. त्यानुसार तुम्ही तुमची ट्रिप प्लॅन करू शकता. आंजर्लेलाही सुंदर असा समुद्र किनारा लाभला आहे आणि तिकडचं मुख्य आकर्षण म्हणजे kadyavarcha ganpati. हे मंदिर डोंगराच्या कड्यावर असल्या कारणाने kadyavarcha ganpati म्हणून फेमस आहे. या मंदिरात गणपतीची उजव्या सोंडेची मूर्ती आहे. या मंदिराची अशी आख्यायिका सांगितली जाते की प्राचीन काळात हे मंदिर गावातील समुद्रकिनारी होते, परंतु कालांतराने समुद्राची पातळी वाढून भरतीच्या वेळी हे मंदिर जलाधीन झाले. पण वर्षातून ओहोटी असताना अजूनही याचे अवशेष तिथे दिसतात.
नवीन मंदिर हे डोंगरावर बांधले गेले. त्यानंतर गणपती बाप्पाने या मंदिरात प्रवेश करताच पहिले पाऊल डोंगर माथ्यावर ठेवले. हे लहान मंदिर म्हणजे गणपती बाप्पाने जिथे त्यांचं पाऊल ठेवलं ते मंदिर. इथे गणपती बाप्पाच्या पावलांचा ठसा आहे आणि दुसरे पाऊल थेट मंदिरात ठेवले, अशी या मंदिराची आख्यायिका सांगितली जाते. हर्णे हे दापोलीतले मासेमारी बंदर आहे. इथे सकाळी आणि संध्याकाळी ताज्या माशांचा लिलाव आणि विक्री चालू असते. पर्यटक लिलाव बघण्यासाठी आणि माशांची खरेदी करण्यासाठी खूप गर्दी करतात. हर्णेपासून जवळच सुवर्णदुर्ग, कनकदुर्ग असे किल्ले आहेत. मुरुड हर्णे रस्त्यालगतच पाळंदे बीच आहे. हा बीचही फारच सुंदर आहे. बीचला लागूनच इथे होमस्टेज आहेत. दापोलीमध्ये ऍक्टिव्हिटीज बऱ्याच बीचवर करतात, पण त्यापैकी सर्वात गजबजलेला बीच म्हणजे murud beach. इथूनच आम्ही वॉटर स्पोर्ट्स आणि dolphin safari केली. डॉल्फिन सफारीची वेळ असते सकाळी सात ते नऊ. तीस ते पस्तीस मिनिटाची ही राईड असते. त्यात तुम्हाला हमखास डॉल्फिनचं दर्शन होतच. kelashi बीच हा प्रसिद्ध आहे तिकडे असलेल्या वाळूच्या डोंगरामुळे. तिथे पाहण्यासारखे ठिकाण म्हणजे महालक्ष्मी मंदिर, kelashi बीच आणि हजरत याकूब सवारी बाबा दर्गा. केशवराज मंदिर हे दापोलीपासून आठ किलोमीटर अंतरावर असुद गावात आहे. इथे पोहोचण्यासाठी एका हिरव्यागार जंगलातून छोटा ओढा ओलांडत उंच नारळा सुपारींच्या झाडातून ट्रेक करावा लागतो. हे ठिकाण फारच निसर्गरम्य आहे. हर्णे बंदराजवळ असणारे सुवर्णदुर्ग आणि कनकदुर्ग हे दोन्ही ऐतिहासिक किल्ले आहेत. सुवर्णदुर्ग हा जलदुर्ग असल्या कारणाने आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी बोटीने जावं लागतं. सुवर्णदुर्गाचा सहाय्यक किल्ला म्हणून कनकदुर्ग हा हर्णे बंदराजवळ समुद्रकिनाऱ्यालगत किल्ला आहे.
अशा प्रकारे आपण दापोलीला पर्यटनाने भरलेलं स्थळ बोलू शकतो आणि फिरण्यासाठी उत्तम, शांत, निसर्गरम्य आणि सुंदर असं ठिकाण म्हणजेच दापोली. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.